बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी दादरच्या महापौर निवासाची निवड झाल्यानंतर Mumbai च्या महापौरांचं जे निवासस्थान आहे ते भायखळाच्या राणी बागेच्या बागेत आलेलं आहे आणि याच राणीच्या बागेत असलेल्या या सुंदर अशा या बंगल्यामध्ये Mumbai च्या महापौरांचं निवासस्थान या ठिकाणी आता झालेलं आहे.
Mumbai चे महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांचा नव्या बंगल्यातला हा गृहप्रवेश. राणीच्या बागेतल्या बंगल्यात महापौर आता राहायला गेलेत. 1931 साली ब्रिटिशांनी हा बंगला बांधला. मौज मजेसाठी आणि पार्टीसाठी ब्रिटिश या बंगल्याचा वापर करायचे. 1974 पासून हा बंगला महापालिकेतल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं निवासस्थान झाला. आता महापौरांचं हे तात्पुरतं निवासस्थान असणार आहे.
आज या ठिकाणी या राणीच्या बागेमध्ये म्हणजेच वीर जिजामाता उद्यानामध्ये असलेल्या या महापौर बंगल्यामध्ये आज मी गणेश पूजन आणि वास्तुपूजन केलं आणि आजपासून या ठिकाणी वास्तव्यास आलो आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने हा महापौर बंगला प्रशासनाने सुसज्ज असा ठेवलेला आहे. त्यामुळे इथे एक पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर अत्यंत चांगलं वातावरण आहे.
नवीन बंगल्याच्या परिसराचं एकूण क्षेत्रफळ 17,000 चौरस फूट इतकं आहे, तर बंगल्याचं बांधकाम 6,000 चौरस फूट जागेवर आहे. बंगल्यात 8 खोल्या आणि 2 सभागृह आहेत. राणीच्या बागेत नवं निवासस्थान असल्यानं आता महापौरांचं वास्तव्य शांततेत आणि पर्यावरणपूरक होणार आहे. Prashant Ankushrao, Zee Media, Mumbai.